श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, वर्ष दोन हजार चोवीस हे संपायला आता थोडेच दिवस बाकी आहेत. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये सर्वात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण मराठी महिन्याच्या पौष महिन्यात येतो. तसेच मकर संक्रांत हा आपल्या भारतातील प्रमुख आणि महत्त्वाचा सण आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. जसे की संक्रांत कोणत्या रंगावर आली आहे, संक्रांत कशावरून आली आहे, संक्रांतीचे फल, पुण्यकाल, तसेच कोणकोणते दान द्यायचे आहेत, या संक्रांतीच्या काळात कोणती कामे वर्ज्य करायची आहेत, अशी मकर संक्रांती दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यावर्षी मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जाणार आहे. मकर संक्रांत या सणाचे विशेष महत्त्व म्हणजे हा सण काय चौदा जानेवारीलाच येतो. तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला संक्रांतीने असे क्वचितच घडतं, मात्र नेहमी हा सण चौदा जानेवारीला साजरा केला जातो. या सणाची वैशिष्ट्ये म्हणजे जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीनंतर दिवस हा तिळातिळाने मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. तर यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारीला आलेली आहे. मकर संक्रांतीचे फल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शेक एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण रोजी सकाळी आठ चौपन्न मिनिटं सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चौपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार चौपन्न सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत आहे. वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशरचा टिळा लावलेला आहे आणि वयाने कुमारिका असून ती बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे. पायास भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहे. वर नाव व नक्षत्राव महोदरी आहे. सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस मिनिट आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेत जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचे फल संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील.
sankranthi जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. sankrantiच्या पर्वकालात काय दान करावे? तर नवे भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान करावे. sankrantiमध्ये वर्ज्य कामे कोणती? तर दात घासणे, कठोर बोलणे, वक्ष तोडणे, गवत काढणे, गाय म्हशीची धार काढणे व कामाविषयी सेवन इत्यादी कामे वर्ज्य मानली आहेत. तर मकर sankrantiचा सण हा तीन दिवसाचा असतो. sankrantiच्या आदल्या दिवशी भोगी असते, म्हणजेच तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी किंक्रांत असणार आहे. तर अशा प्रकारे तीनही दिवसाचे वेगळे असे महत्त्व आहे आणि संपूर्ण भारतभर तीन दिवस अगदी उत्साहाने मकर sankrantiचा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर महिलांचा हळदी कुंकू आणि तिळगुळात वाटपाचा कार्यक्रम हा रथसप्तमीपर्यंत चालतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये makarsankranti दोन हजार पंचवीस या सणाविषयी संपूर्ण माहिती पाहिली. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ माहितीपूर्ण उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.